लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सामनगाव व्हाया सोलापूर ते केरळपर्यंत एमडी ड्रग्ज विक्रीचे जाळे पसरवणाऱ्या संशयित आरोपी सनी पगारे आणि अर्जुन पिवाल टोळीविरुद्ध तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी केलेली मोक्काची कारवाई अडचणीत सापडली आहे. पोलीस महासंचालक कार्यालयाकडे आयुक्तालयाकडून पाठवण्यात आलेल्या मोक्काचा प्रस्ताव नामंजूर करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. एमडी ड्रग्जची निर्मिती सोलापुरात करून तिचा कधी रेल्वेमधून तर कधी स्वतःच्या कारमध्ये असलेल्या साऊंड सिस्टमच्या लाकडी खोक्यातून माल थेट नाशिकपर्यंत पोहोचवणाऱ्या सनी आणि सुमित पगारे यांच्यासह ड्रग्ज पेडलर म्हणून नाशिकमध्ये सक्रिय असणारे संशयित गणेश शर्मा, गोविंदा साबळे, अतिश उर्फ गुड्ड्या चौधरी, मनोज गांगुर्डे, अर्जुन पिवाल, भूषण उर्फ राजा मोरे, मनोहर काळे, सोलापूरचा कारागीर वैजनाथ हावळे, प्रथमेश मानकर, उमेश वाघ, अमोल वाघ, अक्षय नाईकवाडे, भूषण मोरे यांना गुन्हे शाखा युनिट एक आणि अंमली पदार्थ विरोधी पथकानं मागील वर्षी ऑक्टोबर ते नोव्हेंबर या कालावधीत बेड्या ठोकलेल्या होत्या. शिंदे यांनी या टोळीवर मोक्काची कारवाई करून प्रस्ताव पोलीस महासंचालक कार्यालयाकडे पाठवलेला होता. महासंचालक कार्यालयाकडून या प्रस्तावावर शिक्कामोर्तब केलं जातं की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. तुषार ढेपले, nashik news, Nashik.